श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, वर्ष 2024-25 मध्येही परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने आपलं अव्वल स्थान कायम राखलं आहे. या स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी राज्याला अथक परिश्रम आणि प्रयत्न करावे लागले आहेत आणि याबाबतच आपण आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, गेल्या आर्थिक वर्षात देशात आलेल्या एकूण गुंतवणुकीपैकी एकूण 1,64,875 कोटी रुपयांची विक्रमी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे आणि ती देशातील एकूण गुंतवणुकीच्या 40% आहे. गेल्या 10 वर्षातील सर्वोच्च परकीय गुंतवणुकीचा नवा उच्चांक यंदा प्रस्थापित झाला आहे. परदेशी गुंतवणूक म्हणजे नेमकं काय आणि महाराष्ट्रात कोणत्या क्षेत्रात ती झाली आहे याबाबत सविस्तर माहिती देत आहेत अर्थविश्लेषक आनंद कुलकर्णी.
मित्र हो, जरा आपण विदेशी थेट गुंतवणूक FDI म्हणजे काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. FDI म्हणजे एक देशातील कंपनी किंवा व्यक्तीने दुसऱ्या देशातील व्यवसायात केलेली गुंतवणूक. हे सहसा विदेशी व्यवसायावर महत्त्वपूर्ण नियंत्रण मिळवण्यात समाविष्ट असते, जसे की उपकंपनी स्थापन करणे, संयुक्त उपक्रम तयार करणे किंवा विदेशी कंपनीत हिस्सा खरेदी करणे. FDI आंतरराष्ट्रीय आर्थिक एकत्रीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण घटक आहे, कारण यामुळे भांडवल, तंत्रज्ञान आणि कौशल्याचं हस्तांतरण सुलभ होते. आत्ताच सांगितल्याप्रमाणे आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये रुपये 1,64,875 कोटींची थेट गुंतवणूक महाराष्ट्राने आकर्षित केली आहे, जे भारताला मिळालेल्या एकूण FDIच्या 40% आहे. मित्र हो, हे मागील वर्षापेक्षा 32% वाढ दर्शवते. या बातमीतील काही मुख्य उद्दिष्टे असे आहेत. महाराष्ट्राने 2024-25 साठी एकूण 4,21,929 कोटींची FDI प्राप्त केले आहे. राज्याने FDI प्रवाहात सातत्याने आघाडी घेतली आहे, ज्यामुळे ऑक्टोबर 2019 ते मार्च 2025 यामध्ये एकत्रित गुंतवणूक रुपये 6,97,304 कोटींवर पोचली आहे. आर्थिक वर्षात शेवटच्या तिमाहीत महाराष्ट्राने 25,441 कोटीचं FDI प्राप्त केले आहे. मित्र हो, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था विविधतेने भरलेली आहे, जिथे अनेक क्षेत्रे आणि उद्योग महत्त्वपूर्ण वाढ अनुभवत आहेत आणि परकीय थेट गुंतवणूक आकर्षित करत आहेत. येथे काही मुख्य क्षेत्र दिली जात आहे, त्यात सध्या राज्यात प्रगतीपथावर आहे. माहिती व तंत्रज्ञान IT आणि सक्षम ITES. Maharashtra विशेषतः पुणे आणि MUMBAI IT आणि ITES कंपन्यांसाठी एक प्रमुख केंद्र आहे.
राज्यात अनेक तंत्रज्ञान पार्क आणि इन्क्युबेटर आहेत, जे या क्षेत्रात नवे उपक्रम आणि वाढीस प्रोत्साहन देतात. उत्पादन क्षेत्र, ज्यामध्ये ऑटोमोटिव्ह उद्योग आणि इलेक्ट्रॉनिक्स समाविष्ट आहेत. औषधी निर्माण आणि बायोटेक्नॉलॉजी. Maharashtra त मोठ्या संख्येने औषध निर्माण कंपन्या आहेत, ज्यामुळे ते औषध उद्योगात आघाडीचं राज्यांपैकी एक बनले आहे. बायोटेक क्षेत्र देखील संशोधन आणि विकासामध्ये गुंतवणुकीसह चांगली प्रगती करत आहे. आर्थिक सेवा. MUMBAI भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते, जेथे मोठ्या बँका, आर्थिक संस्था आणि स्टॉक एक्सचेंज आहेत. आर्थिक सेवा क्षेत्र फिनटेकमधील प्रगतीही वाढीव पथावर आहे. नवीकरणीय ऊर्जा. सौर आणि वाऱ्याच्या ऊर्जा स्रोतांवर वाढता जोर दिला जात आहे. Maharashtra ने नवीकरणीय ऊर्जा निर्मितीसाठी महत्त्वाकांक्षी लक्ष्य ठेवले आहे, ज्यामुळे या क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित होत आहे. अचल संपत्ती आणि पायाभूत सुविधा. शहरीकरण आणि पायाभूत विकास प्रकल्पामुळे अचल संपत्ती क्षेत्र महत्त्वपूर्ण वाढ अनुभव करत आहे. व्यावसायिक, निवासी आणि मिश्रित उपयोग विकासाच्या गुंतवणूक होत आहे. ई कॉमर्स आणि किरकोळ. डिजिटल वाणिज्याच्या वाढीसोबत ई कॉमर्स कंपन्या Maharashtra त आपले कार्य विकसित करत आहेत. यामध्ये ऑनलाईन किरकोळ समर्थन देण्यासाठी लॉजिस्टिक्स व गोदाम गुंतवणूक समाविष्ट आहे. कृषी आणि अन्य प्रक्रिया या क्षेत्रात पण MAHARASHTRA अग्रेसर आहे आणि नवनवीन उपक्रम त्यामध्ये राबवले जात आहेत. मित्र हो, नीती समर्थन आणि पायाभूत विकास. FDI वाढीव क्षेत्र श्रेय विविध घटनांना दिली जाऊ शकते, ज्यामध्ये अनुकूल सरकारी धोरणं, मजबूत पायाभूत विकास आणि विदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कौशल्ययुक्त वर्कफोर्स समाविष्ट आहे. क्षेत्रीय हायलाइट्स जर पाहायचं झालं तर या गुंतवणुकीने लाभ घेणाऱ्या विशिष्ट क्षेत्रांचे तपशील अलीकडील अद्ययावत माहिती दिली आहे. परंतु परकीयपणा MAHARASHTRA उत्पादन, IT उद्योग निर्मिती आणि सेवा यासारखे क्षेत्रातील गुंतवणूक आकर्षित करतो. मित्र हो, ईज ऑफ डुईंग बिझनेस या संकल्पनेत जे कायद्याचे बांधिलकी होते त्या संदर्भात पण बरीच शिथिलता देण्यात आलेली आहे आणि उद्योगांना प्रवृत्त करण्यासाठी आणि FDIला अट्रॅक्ट करण्यासाठी जे ईज ऑफ डुईंग बिझनेसचा कॉन्सेप्ट आहे तोही खूप प्रकर्षाने राबवला जातो आणि MAHARASHTRA यात कुठेही मागे नाही. आणि आज पूर्ण भारतवर्षामध्ये जसे आपले Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी म्हणतात की Maharashtra ची अर्थव्यवस्था विविधतेने भरलेली आहे, जिथे अनेक क्षेत्रे आणि उद्योग महत्त्वपूर्ण वाढ अनुभवत आहेत आणि परकीय थेट गुंतवणूक आकर्षित करत आहेत. येथे काही मुख्य क्षेत्र आपण वर पाहिलेलेच आहे. Maharashtra च्या उन्नतीमध्ये परकीय थेट गुंतवणूक याचा हातभार खूप मोठा असेल आणि त्यासाठी सर्व मेकॅनिझम गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट या सर्वांची मदत आणि सहकार्य लाभलेलं आहे आणि लाभत राहील.
श्रोते हो, विक्रमी परदेशी गुंतवणुकीच्या माध्यमातून विदेशी गुंतवणूकदारांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रावरच विश्वास दाखवल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रानं आपलं स्थान कायम राखलं आहे. देशात आलेल्या एकूण 4,21,929 कोटी रुपयांपैकी 40% गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा राज्यात 32% अधिक गुंतवणूक झाल्याची माहितीही देवेंद्र फडणवीस यांनी दिली. थेट प्रत्यक्ष गुंतवणुकीत महाराष्ट्रानंतर कर्नाटकचा दुसरा क्रमांक लागतो, तर गुजरातमध्ये ही परदेशी गुंतवणूक 16% झाली असून गुजरातचा गुंतवणुकीमध्ये तृतीय क्रमांक लागतो. महाराष्ट्राला ही पसंती नेमकी का आहे याबाबत सांगत आहेत अर्थ आणि बँकिंग विषयाचे अभ्यासक राजीव पवार.
मागच्या वर्षी पण MAHARASHTRA इंडियामधला नंबर 1 FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन होता. आता फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे काय? आपल्या कंट्रीमध्ये ऑल ओव्हर the वर्ल्डनी, USA, UK असेल, सिंगापूर असेल, एक एक देशामधून माणसं आणि कंपनीज, मोठे मोठे कंपनीज असतात, तिथे इन्व्हेस्ट करायला येतात. कुठली कंपनी असेल त्यांना इथे गाडीची फॅक्टरी लावायची असेल, कोणाला मोबाईल फोनची फॅक्टरी लावायची असेल, कोणाला सर्व्हिसेस इंडस्ट्री असतात, त्यांचे काय म्हणतात बॅक ऑफिसेस आहेत, ते सेटअप करायचे असतात. तर वेगळे वेगळे इन्व्हेस्टमेंट करायला ते इंडियामध्ये येतात. आता इंडियामध्ये आले तर ते कुठे पण जाऊ शकतात. इंडियामध्ये खूप स्टेट्स आहेत, नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्टमध्ये सगळे जागा स्टेट्स आहेत. पण हे माणसं महाराष्ट्रामध्येच येतात आणि महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर महाराष्ट्रामध्ये असं काय आहे की त्यांना इथे अट्रॅक्शन आहे की महाराष्ट्रामध्ये यायला पाहिजे, आपण इथे इन्व्हेस्टमेंट केलं तर बरं होईल, आपली इन्व्हेस्टमेंट इथे वाढतील आणि रिटर्न्स चांगले येतील. महाराष्ट्रामध्ये 3-4 वस्तू आहेत ते त्यांना अट्रॅक्ट करतात. नंबर 1 आहे सेफ्टी. महाराष्ट्रामध्ये ते पैसे लावले, इन्व्हेस्टमेंट केलं तर सेफ्टी आहे, इथे सिक्युरिटी आहे, असं नाही की इथे काय प्रॉब्लेम चालू आहे, सगळं बरोबर चालू आहे. सेकंड, सपोर्ट आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचा सपोर्ट असेल, माणसांचा सपोर्ट असेल, पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यांना पूर्ण सपोर्ट मिळतं की ते लावू शकतात, ते फॅक्टरीज, ते इन्व्हेस्टमेंट्स लावू शकतात, ऑफिसेस घेऊ शकतात आणि क्वालिफाईड माणसं, मॅनपॉवर म्हणतात, ते पण इथे अवेलेबल आहेत. माणसं इथे इंग्लिश बोलतात, त्यांना समजतं की काय करायचं आहे. त्याच्याशिवाय त्यांच्यामध्ये, माणसांमध्ये इथे एक एफिशियन्सी आहे, वर्क एफिशियन्सी आहे. म्हणजे काय काम हाताखाली घेतलं तर मराठी माणसं ते पूर्ण करतात. असं नाही की काम अर्धवट सोडलं आणि मग पूर्ण काम होत नाही, ते सगळं काम आहे ते बरोबर करतात. तर त्याच्यामध्ये सगळे इन्व्हेस्टर्स असतात, त्यांना हे पाहिजे की आपण इथे इन्व्हेस्टमेंट केलं असेल तर आपलं काम बरोबर व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे की त्यांनी इथे आधी पण इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. Maharashtra has always been number 1. आणि महाराष्ट्रामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणतात, म्हणजे बिझनेस करायला किती इझी आहे, किती लवकर करू शकतो तुम्ही बिझनेस, आरामात करू शकता बिझनेस, त्याच्यामध्ये खूप बेनिफिट आहे. ते आधी आलेले आहेत, इथे कंपनीज आहेत, मोठे मोठे कंपनीज आहेत. आणि नुसतं हे काय MUMBAI मध्ये नाही आहेत, MUMBAI तर आहेत आपला फायनान्शियल कॅपिटल, कंट्रीचं फायनान्शियल कॅपिटल आहे, मोठे मोठे बँक्स, मोठे मोठे फायनान्स कंपनीज इथे आहेत. पण आता पुणे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक, नागपूर सगळे जागा कंपनीज आलेले आहेत, तिथे इन्व्हेस्टमेंट केले आहेत, तिथे फॅक्टरीज लावलेले आहेत, ऑफिसेस उघडलेले आहेत आणि त्याच्यानी महाराष्ट्राचा फारच बेनिफिट झालेला आहे. नंबर 1, जॉब्स क्रिएट होतात, माणसांना नोकरी मिळते. आता तुम्ही कोणी कंपनी आली इथे आणि गाडीची कंपनी उघडली तर असं नाही की एकच फॅक्टरी उघडणार तिथे आणि ती गाडी बनवतील. गाडीमध्ये स्टिअरिंग व्हील असतात, टायर्स असतात, कॉम्पोनंट्स असतात, हे सर्व सपोर्ट फॅसिलिटीज असतात, सपोर्ट तर अँसिलरी कंपनी असतात, ते पण त्याचे बरोबर तिथे येतात. तर पूर्ण स्टेटचा उद्धार होतो, तर होल स्टेट बेनिफिट्स. म्हणजे असं असतं की त्याच्याबरोबर पूर्ण इकॉनॉमी स्टेटची वाढते, जॉब्स येतात, माणसांचे सॅलरीज वाढतात, ओव्हरऑल वेलबिंग वाढते त्यांची. तर त्याच्यासाठी हे FDI attract करायचं is very very important. आणि ह्याच्यामध्ये Maharashtra has always been number 1. आणि महाराष्ट्रामध्ये आपलं आपलं विजन आहे की आपली इकॉनॉमी, आपलं पूर्ण महाराष्ट्राचे GDP म्हणतात, म्हणजे $1 ट्रिलियन इकॉनॉमी. म्हणजे इंडियामध्ये म्हणतात की India is a $4 trillion economy, म्हणजे त्याची 25% महाराष्ट्रामधून असायला पाहिजे. हे आपलं विजन आहे की बाय 2030 आपली $1 ट्रिलियन इकॉनॉमी असायला पाहिजे. $1 ट्रिलियन मोठा नंबर आहे, पण हे नंबर अचीव्ह झालं तर म्हणजे Maharashtra will continue to be and will grow and become the most industrialized state in the country on a continuous basis. म्हणजे पुढे पण माणसाने इन्व्हेस्ट करायचं असेल, कोणाला कुठे काय नवीन इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर नंबर 1 त्यांच्या माइंडमध्ये येईल की आपण महाराष्ट्रामध्ये जाऊया, महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्ट करूया आपण, आणि महाराष्ट्राचं बेनिफिट आहे ते महाराष्ट्राच्या मराठी माणसांना येईल आणि आमच्या कंपनीजला येईल, आमचं स्टॉक वाढेल, आमचं बेनिफिट होईल. तर त्याच्यासाठी Maharashtra is always number 1, it has been number 1 for a long time. आणि आपले पॉलिसीज कंटिन्यू केले, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह झालं, आपली प्लॅनिंग बेटर झाली, तर definitely Maharashtra will continue to be number 1. तर हेच आपली अपेक्षा आहे and definitely Maharashtra will be the leading economy in the country.
श्रोते हो, महाराष्ट्रात 2015-16 साली 61,482 कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक झाली होती. हा आकडा 2024-25 मध्ये 1,64,875 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. गेल्या 10 वर्षातील सर्वोच्च परकीय गुंतवणुकीचा नवा उच्चांक यंदा प्रस्थापित झाला आहे. विशेष म्हणजे आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यातच हा टप्पा पार केल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं आहे आणि याचं सर्व श्रेय राज्य सरकारच्या विविध आंतरराष्ट्रीय परिषदांचं आयोजन, परिसंवादांचं नियोजन आणि चर्चा याला जातं. राज्यात येणारे उद्योग शेजारील राज्य पळवत असल्याचा आरोप होत असतानाच केंद्र सरकारच्या या आकडेवारीमुळे परदेशी गुंतवणुकीतलं आपलं स्थान महाराष्ट्रानं कायम राखलं आहे हे निश्चित दिसून येतं. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय शिबानी जोशी आणि निवेदन रश्मी पाटकर.